आपलं नाव?
जाकिर कुरैशी.
काय प्रॉब्लेम काय झाला आज इथे?
प्रॉब्लम ये झाला सर, प्रॉब्लम ये है कि हम जब माल खरीदते मंडी के अंदर, तो बाहर के कुछ लोग, बजरंग दल है, गौरक्षक है, ये गुंडागिरी करते हैं. अभी 7 जुलाई को, जून को यहाँ से 50-60 हज़ार रुपए का माल गुंडागर्दी करके लेके चले गए. व्यापारी कुछ एक्शन लेता तो उस पर कुछ एक्शन नहीं होती. हमारा लॉस हो रहा. हम पैसा किधर से लाते, कैसा लाते, हमको पता है. ये लोग आते, ये गुंडागर्दी करके गौरक्षक के नाम पर हमारा माल लेके चले जाते.
तो ये रास्ते पे होता है कि मार्केट में भी होता?
पहले रास्ते पे होता था सर, अब तो इतनी अतिथि हो गई कि अब तो डायरेक्ट मार्केट में आते और मार्केट से जानवर लेके चले जाते. ना प्रशासन कुछ करता उनका, ना मार्केट समिति कुछ करती. हम बस ऐसी लॉस में चले जाते. इसलिए हमारी बिरादरी ने ऑल इंडिया महाराष्ट्र के अंदर ये निर्णय लिया कि आज से ये धंधा बंद करेंगे. और ये Patil Lions के माध्यम से हम ये बात सरकार तक पहुंचाना चाहते हैं कि हमारा निर्णय होए, हमारे लिए सुविधा निकले, ये गुंडागर्दी बंद होए, ये गाड़िया के पीछे आना, उसके नीचे तो ट्रैक डालना, पोरों को मारना, हमारे कई बच्चे घायल हो गए, कई अनफिट हो गए. तो हम न्याय चाहते. हम हमारा मार्केट बंद करने का ये कारण है.
तो ये कितने दिन के लिए मार्केट बंद करेल कि बेमुदत है ये?
ये बेमुद्दत बंद करेले सर. हमारा निर्णय जब तक के नहीं निकलता तो हमारी बिरादरी कहीं भी है तो लेन देन नहीं करेंगे.
दादा, आपलं नाव काय आहे?
हरिराम रजान पावरा.
राहता कुठे?
कडाई पाणी.
कडाई पाणी. कशासाठी आलं ते?
बेल इकाले.
मग काय झालं?
बेल काय कोणी की गिराक नाही, काय नाही. व्यापारी पुढे ले जास, गाड्या धरलेस, काय ले तर व्यापारी पुढे तुझी असली, मग काय असा लफडा व्हायला जायला.
मनीषी बैल काही नाही राहणार?
बेल नाही काय राहणार, खतसाठी काय, मजदूरसाठी काय, बेल कस माणूस.
अडचण मग काय व्हायला पाहिजे, काय वाटस? मार्केट कमिटीने काही निर्णय लिहायला पाहिजे का काय?
निर्णय काय, आठे पावत्या फाडिलेस बठ.
हां.
पावत्या बिवत्या फाडिलेस, जे पैसा लागे ते शेकडा मानतं लिहिलेस, पुढे घ्या, गाड्या धरलेस. शेतकरी काय करेल? शेतकरी ना बेली धरले ना, पुढे लिजायला व्यापारी लिजायला, व्यापारी ना धरले ना, बिचारा काय करेल?
गाड्या कोण पकडी राहणार? पोलीस पकडी राहणार का?
नाही, पोलीस नाही, काही बजरंग दलवाला दुसरा हे पकडे ना, गोरसे कोण काय आहे.
तुमचं नाव?
विश्वासनाथ तुमाडी.
राहणार?
वाघाडी.
काय काय प्रॉब्लेम काय झालेला आहे इथे?
प्रॉब्लेम ते खत बिवारासाठी पैसे लागणार आहे. बैल विकायला आणले, पण बैलला कोणी विचारत नाही, किंमत करत नाही, पैसे नाही आमच्याकडे, त्याच्यासाठी बैल विकायला आणलेला आहे. अजून बोली पण लावले नाही, सकाळपासून बैल आणलेलं आहे.
काय कारण असू शकतं बरं हे?
त्याचं बैल घेणाराच कोण नाही आता. हे विचार व्यापारी पण नाही, कोणी नाही. शेतकऱ्यांचा हाल होत आहे, मजुरीसाठी पैसे लागणार आहे आम्हाला.
दादा, तुमचे नाव?
ज्ञानेश्वर भिका पाटील.
राहणार?
खेतिया.
खेत्याला राहता. कशासाठी आले ते?
खत घ्यायचे होतं, बैल विकायला आलो. सकाळपासून माझ्या बैलला कोण शोधलं सुद्धा नाही साहेब. खतासाठी बैल विकायला आलो. आमचं बैल कोण विकत नाही घेते. हा सोन्यासारखा बैल कोण हात सुद्धा नाही लावला, कोण शोधायला सुद्धा नाही आला, कोण दात सुद्धा नाही पाहिला.
तिथे बोल बोल.
काय कारण काय? कारण काय?
कोण व्यापारी पण नाही. हे बजरंग दलवाले हे इकडे तिकडे सगळे त्रास देतात माणसांना, व्यापारी माणसांना. ते कास्तकार आणत नाही बैल, कास्तकार कोण घ्यायला येत नाही. आणि आमच्याला अशी परेशानी होते आता की आता खतसाठी बैल विकायला आलो, कोण घेत सुद्धा नाही. आता खत नाही टाकणार तर कसं काय पिकणार आमच्या शेतात? यासाठी बैल विकायला आलो.